पुसेगाव हिंदकेसरी हरण्या मैदानात दाखल. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे Arun Konje Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, दुपारचे 3 वाजले आहेत, कडक असं ऊन पडलेलं आहे आणि या कडक उन्हामध्ये आज आम्ही आलो आहे bailgada sharyat बघण्यासाठी. आणि पहिला अड्डा होता तो आपला बोनुली या गावामध्ये आणि दुसरा अड्ड्याला आपण आलेलो आहे माझ्या बदलापूर स्टेशनपासून एरंजाड गाव हा 4 किलोमीटर पुढे आहे आणि त्या एरंजाड गावापासून 2 किलोमीटर पुढे भव्य अशा bailgada शर्यतींचं आयोजन केलेलं आहे आणि तिथे आपण आज आलेलो आहे bailgada sharyat बघण्यासाठी. पहिल्या अड्ड्यात तुम्ही बघितलं असेल का mathur आणि बादल यांची प्रेक्षणीय लढत बघितली होती. आता आपण या मैदानामध्ये बघूया कशा प्रकारे आपल्याला कोणत्या प्रकारची शर्यत पाहायला मिळते ते बघणार आहोत.
त्यांचं देखील आमच्या ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
एका मागे एक. बिंजोरला शर्यत आता जमलेली आहे, ती आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. जे हनुमान एरंजाड यांची आणि मांगरोल यांची जी जोडी जमलेली आहे ती आपल्या मैदानात आता पाहायला मिळणार आहे. कारण जास्त क्राऊड नाही आहे, पहिलाच अड्डा आहे, त्याच्यामुळे जास्त मोठ्या बैलगाड्या आलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळं मोठ्या शर्यत आपल्याला नाही पाहायला मिळणार. छोट्या छोट्या ज्या शर्यत आहेत त्या बघायला मिळतील आपल्याला.
बाकी आहे, हा तिकडे बाकी होतो अजून. आणि हंसिका सचिन हरद हे खंडोबा प्रसन्न अंतरगावांचं अभिनंदन. आणि गणपत ड्रायव्हर पप्पूशे कृष्णबरी मांग.
गाडी बघा, मेंबर गोप्या बाजूला सरका.
याला फटका मारे. ज्या बैलाने पुसेगाव मैदान गाजवलं आणि हिंद केसरीचा मानकरी ठरला तो बैल म्हणजे harnya बैल हा मैदानात दाखल झालेला आहे.
कामगिरी आता हरण्याची पाहायला मिळते. महाराष्ट्राचं एकही मैदान नाहीये का जिकडे harnya पळाला नाही तिथे नंबर घेतला. असा harnya आला मैदानात बघा. महान Bharat kesari चा मानकरी, महान Bharat kesari चा मानकरी फार हिंद केसरी झाला. त्याच्याबद्दल महान Bharat kesari फार बैलचा मानकरी मुंबईकरांना मुंबई करणारा अखेर जे सोन्याचे एवढं आलेले हरण्याने आपले सगळे स्वप्न पूर्ण केले. असा केदार बाबा बाबाजी फिरवली आणि आमचे बंधू, आमचे मित्र हेमंत फिरवले, साई प्रतिष्ठान गॉर्ली आणि हा मुंबईकरांचा हरण्याची रॉयल आणि भविष्य आता मात्र युट्यूबर म्हणा किंवा रील स्टार म्हणा, त्यांना फोटो आला हरण्यासोबत. चला, शर्यती देखील संपलेल्या आहेत. थोडंसं उशीर झाला, हरकत नाहीये. त्यांच्या देखील भिवंडीला देखील आपण बघतो हरण्याचा सन्मान होता, सत्कार होता. आणि आज इकडे विनंतीला मान देऊन पुन्हा आपल्याला harnya बघायला मिळाला आणि त्या हरण्याला पाहण्यासाठी जी प्रत्येक ठिकाणी गर्दी होती ती आपल्याला पाहायला मिळते.
मला फोन केलाय मी, मला फोन केला कुठे
चला, शर्यती देखील आपल्या समाप्त झाल्या आहेत. आजचं मैदान अतिशय सुंदर भव्य, आजचा खूप चांगला नियोजन समाप्त झालेलं आहे. ग्रामस्थ मंडळ पुन्हा एकदा आंबेशिव भिनारपाडाचं मनापासून आपण त्यांचा कौतुक सुंदर त्यांना मैदान कंप्लीट केलं. चला, भरपूर बाकी आणि आता प्रेक्षकांनी.
चला तर मित्रांनो, आम्ही निघतो आता. शर्यती संपलेल्या आहेत आणि या आंबेशिव भिनारपाडा या मैदानामध्ये पुसेगाव हिंदकेसरी हरण्या ही दमदार एंट्री झालेली आहे. चल पुन्हा तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. नेहमी हसत राहा आणि आनंदित राहा. Bye bye.